आज आपण बघणार आहोत उडदाचे लाडू. एक लिटर तूप, हे गाईचे तूप घेतलेले आहे. पंधरा ग्रॅम मखाणा, कपाने एक कप मखाणा घेतलेला आहे. शंभर ग्रॅम बदाम, ते पण कपाने एक कप घेतलेले आहे. आणि शंभर ग्रॅम डिंक, तो कपाने अर्धा कप फूल असा घेतलेला आहे. पन्नास ग्रॅम खोबरा किस कपाने एक कप आहे. पन्नास ग्रॅम खारीक पावडर कपाने अर्धा कप आहे. एक किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि एक किलो उडीद डाळीचे पीठ घेतलेले आहे. आता आपण मखाणा भाजून घेणार आहोत. मखाणा कमी गॅसवरच भाजायचा आहे, म्हणजे तो क्रिस्पी होईल. मखाणा भाजून झालेला आहे, तो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला बदाम पण भाजून घ्यायचे आहे. यात मी तूप वापरत नाही आहे. बदाम हे सुद्धा आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. बदाम भाजून झालेले आहेत, ते पण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता मी डिंक तळून घेणार आहे. इथे एक डिंक टाकून बघायचा, तूप तापले आहे की नाही चेक करण्यासाठी. डिंक वर आला की समजायचे तूप तापलेले आहे. आता आपण डिंक तळण्यासाठी टाकून घेऊ. तो टाकल्यानंतर कंटिन्यूज हलवायचे आहे. एका वेळी खूप जास्त टाकायचा नाही, नाही तर तो फुलणार नाही. डिंक तळून झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. डिंक छान असा फुलला पाहिजे, मध्ये कच्चा नको, नाही तर तो दाताला चिकटेल. गॅस बंद करते आणि ही खारीक पावडर यात परतवून घेणार आहे. ती परतवत असतानाच आपल्याला इथे खोबरा किस टाकायचा आहे. या गरम ह्याच्यातच हे परतवून घ्यायचे आहे. पीठ भाजण्यासाठी तूप टाकते. राहिलेले सर्व पीठ टाकून घेते.
हे कमी गॅसवरच भाजायचे आहे, म्हणजे खमंग होईल. छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. डाळीचे पीठ कसे करायचे आहे याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे. पीठ भाजून होत आलेले आहे. पिठावर जेव्हा असे बबल्स दिसायला लागतील त्यावेळेला समजायचं की पीठ भाजून झाले आहे. बबल्स हे सर्व बाजूने दिसले पाहिजे. बबल्स पडायला आता सुरुवात झालेली आहे. पिठाला आता सर्व बाजूने बबल्स आलेले आहे आणि ते उचलल्यानंतर अशी जाळी दिसेल पिठाला. त्यावेळेला समजायचे की पीठ भाजून होत आलेले आहे. तरी याला भाजायला अजून पाच मिनिटे लागतील. पीठ भाजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. थोडे हलवत राहायचे आहे, नाहीतर खाली कढईला लागेल. आता पीठ आपण परातीत काढून घेऊ. मिक्सरमध्ये याची पावडर करून घेऊ. तर यात टाकून घेऊ. डिंक मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
मिक्सरमध्ये हे हाफ क्रश करून घेऊ.
हे हाफ क्रश करून घेतलेले आहे, हे पण यात टाकून. एक लिटर तुपामधून दीडशे एम एल तूप शिल्लक राहिलेले आहे. हे पूर्णपणे थंड झालेले आहे. आता यामध्ये बारीक केलेला डिंक, एक किलो पिठी साखर. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही यातनं शंभर ते दीडशे ग्रॅम कमी करू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊ.
तुम्हाला जर यामध्ये सुंठ, वेलची, जायफळ टाकायचं असेल तर त्यासाठी एक टीस्पून वेलची पूड, अर्धा टीस्पून जायफळ आणि एक टी एस पी सुंठ पूड असं तुम्ही यामध्ये टाकू शकतात. हे थोडं अर्ध्या तासासाठी सेट होऊ द्यायचे आहे आणि नंतर सर्व असं मोकळं करून नीट हाताने चोळून घ्यायचं आहे. हातावर चोळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याचे लाडू बांधायचे आहे. लाडू लहान आकारात, मोठ्या आकारात जशी साईज आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकतात. राहिलेले सर्व लाडू बांधून घेऊ.